अं, द्या इनबाई पावशी पावशी द्या इकडे, मी कापू लागतो कांदे वांदे, तुम्ही तोपर्यंत लसण वसन शिला. हा कांदे सांबार काय आहे तर द्या, मी कापू लागतो. बसलं बसलं तसे जीवावर येते. हा तेवढेच कामं केले तर कामही हलकं होते आणि अंगबाई मोकळं होते. हा द्या, मी कापू लागतो कांदे, द्या द्या पावशी इकडे.
काय बाई आता आपल्या घरी गेलं म्हणजे आपल्याला कामच करणं आहे. हा आता कमीत कमी पाहुणपणा आला तर तिथं तर आराम घ्या तुम्ही. हा आता एक दोन दिवसासाठी आले तर इथं काहीच कामं नका करा, मस्त आराम करा. हा पाहुणपणा कायसाठी जातो आपण, मस्त आराम करायला ना. हा का- कामं करायला जातो आपण पाहुणपणा, घरी कामं करा आणि पाहुणपणा गेल्यावर तिथे कामं करा, हे कोणा सांगितलं? हा मस्त आराम करा तुम्ही दोन दिवस. हा हे कामं काय एवढे हे करतो आता मी. आणि घरी तर तसे आपल्यालाच कामं करावं लागते ना, आपल्या घरी राहिलं म्हणजे आपल्या घरी राहिलं तर आपल्यालाच कामं करावं लागते. तर पाहुणपणा गेलं तर दोन दिवस तर आराम करा मस्त, बसा तुम्ही मस्त आराम करा, टी व्ही गिवी लावा मस्त. हा आम्ही करतो दोघी जणी, काय आहे तर दोघी म्हणून थोडंसं जास्त स्वयंपाक येईन पाच लोकांचा, काय जास्त हे लागते काय?
काय इनबाई तुम्ही बी हा एकदम पाहुण्यासारखं बसू बसू ठेवता बाबा. हा थोडेसे हातपाय हलू द्या, थोडेसे कामं धंदे तर करू द्या. हा का आता पाहुणे आहे काय आपण आता एकामेकाच्या घरी, आपलेच लोक आहे सगळे. हा पाहुणे नाही आहे आपण, आपण सगळे एकच आहे, काही फरक नाही पडत काम गिम केलं तर.
ते तर बरोबर आहे इनबाई तुमचं. हा पाहुण्या नाही आहे तुम्ही, सगळे आपलेच लोक आहे. हा पण आता दोन दिवस करा बा आराम, मग आता घरी गेल्यावर तर तुम्हालाच कामं करणं आहे तुमच्या घरी. हा तर आता आल्या इकडे हा दोन दिवस मस्त मुक्कामी तर आराम करा मस्त. हा बाकी कामं काय, कामं तर साऱ्या जिंदगीत लागले साऱ्या, रोजच लागले आपल्याला. करा आजचे दिवस मस्त आराम करतो. हे काय एवढं भारी काम आहे काय, बात तर होते. हा कापकूप करणं आहे ना स्वयंपाक करणं आहे, काही जास्त टाईम नाही लागत. हा ना काही मेहनतीचं बी काम नाही, भात तर बनवून घेतो आम्ही दोघी जणी बक बक, काही वेळ नाही लागत.
हं, मी म्हणतो आता खाली खाली बसली आहे नाली त्यापासून बसली बसलीच आहे तर लावू लागतो बा म्हणतो थोडंसं हातभार. हा नाही कमीत कमी तर कांदेच कापू लागले असते. काय ते सांबार मिरच्या वगैरे त्या चिरचार करू लागल्या असत्या.
हं, करा ना आराम करा बाई, काही जास्त कांदे वांदे नाही, दोन तीन कांदे कापणं आहे पेस्ट पुरते. हा आणि एखादा कडी लसण अं, शिलणं आहे, बस झालं. हा बाकी काही नाही एवढं.
अं, पेस्ट किस्ट कायले बनवतो बाई? हा आता पेस्ट कायले पाहिजे, आता आपण खीर न पुऱ्याच बनवून राहिलो ना. हा मग खीर पुऱ्यासाठी पेस्ट कायले पाहिजे आपल्याला?
अहो भयाड पोंगे, खीर न पुऱ्या काय तशाच खाशीन काय? हा काही तिखट भाजी केची नाही बनवत. हा अं, गोड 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 खाणं होते काय एवढं? मस्त खीर पुरी आणि एखादी तिखट भाजी बनवू म्हणतो कायची मस्त. हा पनीर वनीर आणला आहे ना, हा मस्त एक पाव पनीर आणून ठेवलं तर मस्त बारीक बारीक पिसं केल्या पनीरचे, तर मस्त पनीर बनवून बनवून घेतो मस्त मस्त तिखट टाकट भाजी. हा चांगली लागते थोडीशी खीर पुऱ्या संग पनीर जर खाल्लं तिखट हा तर मस्तच लागते, गोड आणि तिखटचं कॉम्बिनेशन. तर म्हणून मस्त तिखट भाजी बनवू म्हटलं पनीर, तर चांगला पेस्ट वेस्ट बनवू.
हा हो इथे बरोबर आहे. हा बनवू मस्त पनीरची भाजी, लय दिवस झाले पनीर नाही खाल्लं. हा मस्त खीर पुरी आणि पनीरची भाजी आणि बाकी ते पापडन कुरवड्या उडवड्या काय ते तळून घेतो लेखाले थोड्या थोड्या. आणि मग सांबार न मिरच्या नाही आणल्या काय मग? हा ते थोड्या थोड्या कापा लागेल ना त्याच्यात सांबार गिंबार. अं, सांबार नाही टाकत काय?
नाही संभाराचा लादा गिदा आहे, संभाराचा लादा पहिलेच बनवून ठेवला आहे मी. हा चांगला हप्त्याभराचा लादा बनवून ठेवतो एक काय ना, तर संभाराचा लादा तसाच आहे फ्रीजमध्ये, तर संभार गिंबार काही नाही, फक्त असा वरतून भाजीत टाकायला थोडासा कापा लागत आणि बाकी मिरच्या फिरच्या तर लागतच नाही.
आता काय, आता फक्त आपल्याला चार पाच कांदे कापणं आहे आणि हे लसण शिलणं आहे, एखादा कळी लसण आहे, तेवढे शिलसाल केले का पेस्ट बनवला का जमलं, डायरेक्ट भाजी बनवून घेऊ. आणि मग एका इकडे खीर ठेवून देऊ आणि मग तेच खीर झाली का मग पोळ्या पुऱ्या होते मग मस्त. त्याच गरम गरम काढल्या का मग वाढले ताटं मस्त, गरम गरम जेवणातच मस्त मजा येते.
अं, ठीक आहे मग एक काम करतो, ते कांदे वांदे कापून घे, लसण मग शिलून घे आपण. आणि तोपर्यंत मग हे गहू आपले हे तांदूळ गिंदूळ साफ करून घेतो, पाहतो त्याच्यात काही कचरा काडी खडे गिडे आहे काय तर, हा साफसूफ करून ठेवून देतो.
हो हो मार बरं एक फेर आपल्या तांदळावर. तसे तर मी काल साफ केले म्हणा, ते साफसूफ करूनच ठेवले आहे. तसंही आपल्या तांदळात काही कचरा वचरा नाही आहे, मस्त चांगलेच तांदूळ आणले आपण यावर्षी. तरी एक फेर मारून घे, काही एखादा लहान खडा फडा राहते, कचरा फचरा राहते तर दिसून जाते तेवढ्या डोळ्यानं. पाय मग तेवढं कर आणि ते खीरी खीरचं चालू करून टाक कार्यक्रम काय आहे तर. हां बाकी मग भाजीनं पुऱ्या मग बनते. आणि सपना सगळ्यात पहिले एक काम कर तू, त्या बापाला फोन लाव. हा एवढ्या वेळचं पाठवलं त्याले, हा दूध आणाले, मस्त खीर बनवा लागते बा, खीरसाठी त्याले एक लिटर दूध सांगितलं होतं. हा ते एक घंटा झाला अजून आलेच नाही. पहिले फोन लाव त्याले, कुठं अटकले म्हणा, पहिले दूध आणून द्या ना मग जा म्हणा, अजून कुठं जातात. लाव बरं फोन त्याले, लय वेळ झाला आलेच नाही अजून. हा पटापट स्वयंपाक बनव बनव करून मोकळं होऊन जाऊ ना.
बरं बरं ठीक आहे ना, लावतो बाप्पा बाबाला फोन लावतो आणि विचारतो त्याला किती वेळ आहे तर म्हणतो लवकर या.
आणखी सांगा जवळ बुवा, बाकी कामधंदा की चांगला चालू आहे ना? हा आता नवीन ह्या जो ठेका गिका घेतला वाचते ना याच्यात पैसे? हो मामाजी, आता हे जे नवीन काम घेतलं याच्यात एवढा फायदा आहे का आम्ही दोघं पार्टनर मिळून दिवसाचा म्हणजे दोन दोनच हजार रुपये रोज पाडून राहिलो दोघं मिळून. हा हजार हजार रुपये एका जणाला रोज पडून राहिला. नवीन काम मस्त फायद्याचं आहे आणि चांगल्या रेटमध्ये भेटलं आणि माणसे असे भेटले यावेळी ते चांगले मस्त कुठून कामं करते. हा मस्त काम निघते आणि आपला पैसाही निघून राहिला. हा अजून आहे आता हे पूर्ण उन्हाळभर दोन एक महिन्याचं काम आहे, मग अजून पावसाळ्यात पाहा लागेल अजून दुसरा काही ठेका. हा पण आता उन्हाळ्यात मस्तच जमते ह्या कामामध्ये, मस्त चांगल्या पावसाळ्याची बी कमाई होऊन जाते एक काय ना उन्हाळभरातच. चांगला आहे ना जवळ बुवा, चांगला आहे ना. आता कसं आहे, आता कामधंदेच पाहिजे. हा आता परिवार वाढून राहिला, जिम्मेदाऱ्या वाढल्या, आता पैसा आदलाच पाहिजे. हा पैसा आदल्याशिवाय तर कामच नाही होत कोणते. हो ना मामाजी, पैसे आदल्याशिवाय तर कुठं कामच नाही होत, म्हणून चालू आहे बा आता पार्टनर घेतला मस्त चांगला. कसा एकट्याला झेपत नाही ना एवढं मोठं काम. हा दोन दोन तीन तीन ठिकाणी साईट चालू राहते आमच्या, मग एकटा माणूस कुठं कुठं दौडन, इकडे दौडन का तिकडे दौडन. त्याच्याने एक पार्टनर घेतला आणि पार्टनर असा मस्त आहे, भरोशावाला चांगला आहे व्यवस्थित. हा तो कसं आहे आता मी आता दोन तीन दिवस इकडे आहे तर एकटाच काम सांभाळून घेते, काही प्रॉब्लेम नाही. हा आणि कामधंदाही चांगला करून घेते तो, मस्त चांगला आपल्याच विचाराचा आहे म्हणून जमून राहिला आता त्याच्यात. नाही बरं आहे जवळ बुवा, बिझनेसमध्ये कोणत्याही धंद्यात कसं राहते पार्टनरच चांगला पाहिजे. हा पार्टनर जर चांगला नसला तर पूर्ण बुडी पूर्ण बुडातच बसते तो बिझनेस. हा म्हणून एकटं बिझनेस करा तर एकटं करा, नाही तर पार्टनर असा पाहा तर चांगला चांगला पार्टनर पाहा, नाही तर एक निघते इकडे आणि एक जाते तिकडे. हा मग तशानं काही धंदा चालत नाही आणि शेवटी मग बंद करून बसाच लागते. हो ते तर आहेच म्हणा मामाजी, पण या पार्टनर मस्त आहे बिचारा. हा ह्या असा म्हणजे एकदम असा पैशासाठी रिश्ते खतम करणारा माणूस नाही आहे, मस्त चांगला सगळे घेऊन चालते, कामही पाहते आणि सगळं समजदार आहे, काही विषय नाही त्याचा मामाजी. चला मग जाऊ बुवा, जाऊ घराकडे. फोन आला होता सपनाचा, म्हणे अं, दूध पॅकेट पाहिजे म्हणे, ते खीर बनवले, तर चला वेळ होईल नाही तर स्वयंपाकाला ते दूध नेऊन देऊ घरी, मग करू गोष्टी, मग आता घरीच बसू मग. ठीक आहे मामाजी, चला चला घरी चाललो तू.
चला आता कांदे वांदे संभार गिंबार हा जे जे कापकूप करून ठेवायचं होतं ते सगळं कापकूप करून झालं. हा आता काहीच नाही राहिलं. आता फक्त पहिले आता ते जे आपले तांदूळ होते तांदूळ हे भिजू टाकले. आता मस्त पहिले आता खीर खीर अं, बनवून घेऊ. खीर बनली का मग भाजी बनते. हा तेच भाजी झाली, भाजी उतरून ठेवली का मग गरम गरम पुऱ्या, पुऱ्या झाल्या का मग वाढूनच टाकू. हा मस्त मग जेवण करून घेऊ गरम गरम. आणि ते कांदे वांदे काय काय आहे सगळं चिरचार केलं. आता इले सपनाले म्हणतोय पूर्ण थोडासा पेस्ट वेस्ट बनवून घे. हा कांदा लसण अद्रक सांबार गिंबार टाकून हा मस्त टमाटर गिमाटरचा मस्त पेस्ट बनवायला लावतो. एकानं पेस्ट झाला का मग डायरेक्ट तेच गरमागरम भाजी बघायला होते.
अं, ठीक आहे ना, एक काम करा इनबाई, आणा ते कुठं आहे ते काय म्हणते ते मिक्सर फिक्सर तर अं, बनवून घेतो पेस्ट. कुठं काय पेस्ट आहे तर थोडंसं बनवून घेतो, होऊन जाते. काय एवढ्या भाजीला दोन मिनिटात तर पेस्ट होते तयार.
अं, बरं बरं थांबून जा ना इनबाई, ते सपना तुम्ही मिक्सरच धुवायला गेली. त्या दिवशी त्याच्यात ते काय पेस्ट काढला होता काय नाही पूर्ण त्याला चिपकून गेलाय. हा तर पूर्ण ते साफसूफ करून आणते ते. तेच झाला का मस्त फ्रेश मग बनवून घे जा. हा काय दोन मिनिटात तर होते मग बघारून घेऊ भाज्या.
बरं बरं, तर एक काम करा ना मग तोपर्यंत अं, भात ठेवून द्या. भात शिजत राहते पहिलेच. हां भात शिजला का मग हे बाकीचं थोडं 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 एक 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 होत राहते मग.
होले काले ते बरं आहे, पहिले भातच ठेवून देतो. एक काम करा मग इनबाई, हा तर ते भात ठेवून द्या त्याच्यात, तांदूळ तांदूळ तर निसनास करून ठेवलेच आहे. हा फक्त पाणी टाका आणि गंज घ्यानं ठेवून द्या भात.
ठीक आहे ठीक आहे इनबाई, ठेवतो.
तर चला मग मित्रांनो आता बनवतो आम्ही स्वयंपाक. हा इनबाईचा आज आहे पाहुणचार, मस्त खीर पुरी पनीरची भाजी भात पोया. हा तर मस्त आता पाहुणचार आहे, तर या तुम्ही बी जेवाले. आणि व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू उद्या नवीन भागात.